बातमी आहे सुजय विखे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. सुजय विखे यांनी शरद पवार यांच्यावरती टोला लगावलेला आहे. शरद पवार यांनी कारखान्यामधला सहकार संपवला असं म्हणत त्यांनी शरद पवार यांच्यावरती टीका केलेली आहे. सुजय विखे यांनी शरद पवार यांच्यावरती टीका केली आहे.
जगवला पद्मश्रींनी पहिला सहकारी साखर कारखाना काढला आणि पुढचे 50 वर्ष पवार कुटुंबियांनी सहकार संपून ते खाजगी करून विकत घेतला. हा धंदा झालेला आहे. आम्ही सहकार जगवला, पवार साहेबांनी सहकार संपवला आणि आज जेवढे खाजगी साखर कारखाने आहेत ते सगळे माननीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली चालू आहेत. हीच वास्तविकता या महाराष्ट्रामध्ये आहे. त्यांना राहुरीच्या गोरगरीब शेतकऱ्यांचा एवढा कळवळा असेल तर जसे बाकीचे एवढे तुम्ही 15-20 कारखाने विकत घेतले तसं हाही घेऊन टाकावा भाड्याने चालवायला. पण भाड्याने चालवायला हिंमत लागते. पद्मश्रींनी पहिला सहकारी साखर कारखाना काढला आणि पुढचे 50 वर्ष पवार कुटुंबियांनी सहकार संपून ते खाजगी करून विकत घेतला. हा धंदा झालेला आहे. आम्ही सहकार जगवला, पवार साहेबांनी सहकार संपवला आणि आज जेवढे खाजगी साखर कारखाने आहेत ते सगळे माननीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली चालू आहेत. हीच वास्तविकता या महाराष्ट्रामध्ये आहे. त्यांना राहुरीच्या गोरगरीब शेतकऱ्यांचा एवढा कळवळा असेल तर जसे बाकी.